तिथलं आमचं तहसीलमध्ये काम होईना. तुम्ही कधी दिसलाय का तिथं? जसं ती क्षीरसागर कुटुंब दिसतंय, आमचा कुंदन दिसतंय, आमचं शौकत दिसत किंवा आमचा ओंकार दिसत असेल, तुम्ही दिसलाय का? बी जे पीला चाळीस वर्षात पहिल्यांदा मतदान करायला लागलो मी, पहिल्यांदा मतदान करायला. आम्ही एक तर आमचे वडील काँग्रेसचे, परत ही पाटील गेले इकडं राष्ट्रवादीत, आम्ही राष्ट्रवादी, आता पाटील तिकडे गेले,
आता पाटीलही भाजपमध्ये आलेत, राजन पाटीलही भाजपमध्ये आलेत.
त्यामुळेच आम्ही आलो ना. नाहीतर आत्ता आम्ही बऱ्याच वेळा, आता सुशील भैयाला माहीत आहे, आमचे जुने संबंध असून पण मदत करू शकलो नाही काय काय ठिकाणी. दहा नंबर वार्ड पण आमचाच आहे, ही पण वार्ड आमचाच आहे, बहुसंख्य वार्डात आमचंच, आमच्या समाजाचं प्राबल्य आहे. पण आम्ही कधी दाखवत बी नाही ना, आम्ही जाहिरात जाहिरात करत नाही. आमची कटावर बिटावर कुठं दिसत नाही देशमुखाच्या, बाकीच्या देशमुखाचे दिसत असते, आमचे नाही. ह्याची नोंद घ्या. आम्ही आपली सामान्य कुटुंबातून आहोत.
यावेळेसला या पंचवार्षिकला Mohol नगरपालिकेवरती कोणाचा झेंडा फडकला असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के आता सांगितलं तुम्हाला, कमीत कमी
कोणाचा कोणाचा?
अहो बी जे पीचाच फडकणार, त्यात काय वाद आहे? आता आम्ही म्हणणार नाही राजन पाटलाचा किंवा सुशील भायाचा म्हणणार नाही, कारण ते पुन्हा कसं होईल आमचं स्वार्थ दिसेल. बी जे पीचा आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, कारण आम्ही त्यांच्याच जीवावर गेलो
सगळे उमेदवार निवडून येतील.
सगळ्यांना. आम्ही सगळ्याची अपेक्षा धरली आहे, पण चौदा तर येतील आमची,
ठीक आहे, ओके, धन्यवाद. असा काय विश्वास आहे तुम्हाला?
कारण त्यांचं अगोदरच कार्य आहे त्यांचं, हो, आणि सर्व समाजासाठी कार्य आहे.
काम चांगलं आहे त्यांचं. आपल्या Mohol सिटीसाठी काय असावं असं वाटतंय तुम्हाला? काय अपेक्षित आहे आणखी?
कारण आमचं विजन प्रत्येक वेळेस त्यांना सांगितलेलं आहे क्षीरसागर कुटुंबियाला.
होय.
क्षीरसागर कुटुंबियाचे आमची तिसऱ्या पिढीचे संबंध आहेत ह्या गावाबरोबर, आणि सामान्य माणसातली व्यक्ती आहे
हां. हं.
आणि सामान्यातला नगराध्यक्ष होतोय, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
बर.
आणि बी जे पीला पहिल्यांदा मतदान करायला लागलो मी, हो, तर नगराध्यक्ष पदासाठी, कारण सामान्य व्यक्ती व्हायला लागले.
तुम्ही?
नगरसेवक पण.
नगरसेवक पण आमचा कुंदन धोत्रे आहे ना, वडर समाजाचा आहे.
हं. हं.
हां.
तिथं बहुजन, मुस्लिम आणि धनगर आहेत, पण आमच्या इथे जात भेद नसते आणि धनगराला ते एकतर जातच नाही, आम्ही जात मानत बी नाही.
नगराध्यक्ष झाल्यानंतर काय अपेक्षा राहील तुमची नगराध्यक्ष?
कारण सुशील भैया ना, सुशील भैया ॲक्टिव्ह माणूस आहे पूर्वीचाच, कारण नागाभाऊचा मुलगा बी आहे आणि नागाभाऊ आमचे जुने संबंध आहेत.
होय.
संजय संजय अण्णा असतील आता दुसऱ्या पार्टीत असतील ते, पण ही सुशील ही सुशील खरंच नावानं सुशील नाही, तो सुशीलच आहे.
हं.
सोपं ते.
अजून काय शौकत तलफदारचा मुलगा आहे
तलफदार.
हं.
आणि आमचा कुंदन धोत्रे तर तीनदा देशमुखाला पाडून आलाय, आम्हालाच पाडून आलाय.
हो.
ह्याच्या पुढे काय बोलायचं?
आणखीन काय सांगाल तुम्ही, शहरामधल्या आपल्या काय अडचणी आहेत आणि तुम्हाला त्या काय संभाव्य वाटतात किंवा काय सांगाल तुम्ही?
सुशील भैयाला पूर्ण दिलेलं आहे त्याचं विजन आणि सुशील भैयानं ते मान्य केलेलं आहे.
बर, पण तुम्ही त्यांना सांगितलं, पण तुम्ही काय सांगाल?
आता जनतेचं जे मागणं असेल ते त्याने पूर्ण करायला पाहिजे, हेच आहे.
आपल्या सिटीमध्ये किंवा शहरामध्ये काय अडचणी आहेत असं तुम्हाला वाटतं?
आता बाबा रस्ते आहेत, ड्रेनेज आहे, पाणी पुरवठा नाही.
हं. हं.
आता आमचं ही ही आता मी जवळजवळ मी कॉलेजला असल्यापासून आमच्या इथं पाणी येत नाही या एरियात, कारण आम्ही टॉपला आहे ना, उंचीवर आहे.
हं. हं. हं.
सुशील भैया बी आधी इथंच राहत होता, इथंच व्यवसाय करत होतो.
या गल्लीमध्येच होते.
हो, सुशील भैया म्हणजे ते आमच्या इथला वार्डातला माणूस आहे. आणि सुशील भैयाने म्हणजे त्यांनी बरोबर म्हणजे आमच्या आता कुठल्याच म्हणजे समाजासाठी नाही की बाबा म्हणजे धनगर समाजाचं म्हणून नाही की कुठल्याही समाजासाठी.
सुशील भैया यांची पत्नी शीतल क्षीरसागर या अ, पदासाठी आहेत उभ्या, तर त्यांच्याबद्दल थोडंसं काय सांगाल?
तर कसं ती एज्युकेटेड आहे मुलगी आणि शिक्षित आहे आणि त्यांना सगळं कळतंय म्हणजे की बाबा कसं वाग म्हणजे मागणी काय आहे लोकांची, कसं वागायला पाहिजे.
हां. सुशिक्षित आहेत त्यांनी. हं.
आता ह्याच्या पुढं तर काय. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांना कपॅबल उमेदवार देण्याची
म्हणजे त्या या पदासाठी कॅपेबल आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
वादच नाही.
नगराध्यक्ष झाल्यानंतर काय अपेक्षा असेल त्यांच्याकडनं?
त्यांना बोललेलो होतो आता नगराध्यक्ष पदासाठी. आता म्हणजे नागाभाऊ विधानसभा लोकसभा सगळं लढवलेलं आहे.
हं.
त्यांच्याकडे आम्ही ज्या अपेक्षा मांडल्या त्या समाजानं किंवा मोहोळनं त्यांनी पूर्ण करायचा प्रयत्न केला, पण त्यांची चुकलं थोडंफार. आम्ही एक तर जरा सामान्य कुटुंबातले असते सगळेच
ओके.
ज्ञान पडला असेल, पण त्यांना कंप्लीट जाण आहे ह्या समाजाची. आणि तिथं बहुजन समाज आहे मोहोळ शहर.
हं.
सगळीकडे काही दंगा होईल, काही होईल, मुस्लिमाचा दंगा होईल, कोणाचाही दंगा होईल. आता कोण म्हणतोय बीजेपी कमळ काही नाही, काय काय काय
विरोधकांची पण टीका टिप्पणी चालू आहे की यांनी विकास केला नाही किंवा ह्यांना कशासाठी मत द्यायचं, त्याबद्दल काय सांगाल?
मला एक उत्तर देता का तुम्ही पत्रकार म्हणून?
हं.
हम्म.
त्यांचं विजन सांगा मला, त्यांचा एक कारखाना दाखवा, त्यांची एक शाळा दाखवा, त्यांनी कुठल्या एम एस साठी आमच्या शेतकऱ्याच्या काय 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 काम असेल ते कुठला तरी डीपी.